दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले विद्यालयात संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ आणि दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भागीरथ शिंदे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षिका अमृता धुंडगे आणि उपशिक्षक शांताराम खैरनार यांनी केले. या कार्यक्रमाच्या प्रारंभी विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रदीप लोणारी यांनी अहवाल वाचन केले. स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन शंकरराव वाघ नाना यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रमुख पाहुणे खासदार भास्कर भगरे यांनी आपल्या मनोगतात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याची उजळणी केली. त्यांनी सांगितले की भाऊरावांनी तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची गंगा उपलब्ध करून दिली. अपेक्षित समाज घटकांच्या उन्नतीसाठी त्यांनी आपले आयुष्य वेचले. त्याच प्रेरणेने आज रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी विविध क्षेत्रात कार्यरत आहेत.
रयत शिक्षण संस्थेचे महात्मा फुले विद्यालय जानोरी या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. कारण अण्णांनी या संस्थेची स्थापना केली आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये तळागाळातील विशेषतः आदिवासी बांधवांपर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं काम किंवा बहुजनांना शिक्षण देण्याचं काम अण्णांनी 1919 मध्ये या शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि आज आपण त्याची फळं भोगतोय, या ठिकाणी चाखतोय. कारण 1965 मध्ये ही संस्था किंवा हायस्कूल या ठिकाणी स्थापन झालंय. अनेक विद्यार्थी या हायस्कूलच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं कार्य करत आहेत आणि ही जयंती खऱ्या अर्थानं ही जी तरुण पिढी आहे किंवा येणारं उद्याचं जे भविष्य आहे या विद्यार्थ्यांना अण्णांचं कार्य कळावं, त्यांचे आदर्श विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये अंगीकारावे या दृष्टीने ही जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आधी उत्साहामध्ये साजरा झाला आहे. अनेक मान्यवर आदरणीय झिरवाळ साहेब आहेत, ॲडव्होकेट भगीरथ शिंदे आहेत, डॉक्टर सुजित गुंजाळ, वडजे बापू यासारखी मान्यवर मंडळी आणि गावाचा याच्यामध्ये विशेष सक्रिय सहभाग आहे.
तर मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सांगितले की शाळा ही विद्येचे मंदिर आहे. शिक्षणातील बदल आपल्याला स्वीकारावे लागतील. मराठी शाळेतील विद्यार्थ्यांचा आलेख उंचावत आहे. भविष्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये जिद्द निर्माण करून त्यांचे व्यक्तिमत्व घडविण्याची जबाबदारी आपली आहे.
कर्मवीर भाऊराव पाटील जयंतीच्या निमित्तानं हा जो काही कार्यक्रम जयंती म्हणून साजरी केली जाते ती जानोरी या ठिकाणी दरवर्षी होते, परंतु एक यंदाची आगळी वेगळी एक जयंती साजरी केली का ती 7 दिवसाचा सप्ताह म्हणून या ठिकाणी साजरा केला गेला. त्या निमित्तानं रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन भगीरथ शिंदे साहेब, तसेच ज्यांनी या ठिकाणी भरीव अशी मदत केली ते बापूसाहेब वडजे, त्यांचे चिरंजीव आणि समस्त ग्रामस्थ यांची बरोबर आज कार्यक्रमाचा उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि त्या माध्यमातून शैक्षणिक असेल, सामाजिक असेल किंवा शेतीविषयक असेल, सगळ्या विषयांवर साधक बाधक चर्चा करण्याचाही योग त्या निमित्ताने मिळाला. विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं आज एआयच्या ह्या युगात कशा पद्धतीनं व्यावसायिक शिक्षणाकडे नेण्याच्या दृष्टीनं शासन स्तरावर सुद्धा कसे प्रयत्न व्हावेत या बाबतीतही मार्गदर्शक सूचना अतिशय महत्वाच्या त्या ठिकाणी दिल्या गेल्या. या कार्यक्रमाला खासदार भगरे सरही उपस्थित होते. त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन करून आणि त्यांनी काही जबाबदाऱ्यांचा स्वीकार त्या ठिकाणी केलेला आहे.
फायबर टेक्नोक्राफ्ट इंडिया लिमिटेड कंपनीचे सीईओ मंगेश वडजे यांनी ग्रामीण भागातील शाळांना मदत करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. ॲडव्होकेट भगीरथ शिंदे यांनी नवीन शैक्षणिक धोरणानुसार तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षणात बदल आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. तर या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून मुकुंद ताकाटे सर लाभले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून स्पर्धा परीक्षा ASC परीक्षेतील उत्तीर्ण आणि गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसे व प्रमाणपत्रे वाटप करण्यात आले. या प्रसंगी पंचायत समिती दिंडोरी गट शिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी, रयत शिक्षण संस्थेचे माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य दत्तात्रय वडजे, जनरल बॉडी सदस्य डॉक्टर सुजित गुंजा, लाईफ मेंबर राजेंद्र चांदे, केंद्रप्रमुख निकम साहेब, प्राचार्य भाऊसाहेब कापडणीस, ग्रामपंचायत जानोरीचे सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काटे, तसेच Yogesh Tidke, Ganesh Tidke, Arun Ghumare, Shankarrao Wagh, vice chairman Madhukar Ghumare, Arun Ghumare, Shankarrao Wagh, vice chairman Madhukar Ghumare, Suresh Ghumare, Shankarrao Kate, Sopanrao Rahane, Nivrutti Kate, Balasaheb Vidhate, Prabhakar Vidhate, Nivrutti Ghumare, Dasharath Vidhate, DB Kate यांसह ग्रामपंचायत जानोरीचे सदस्य, शाळा व्यवस्थापन व विकास समितीचे सदस्य, शिक्षक पालक संघाचे सदस्य, पत्रकार बंधू, शिक्षणप्रेमी नागरिक, विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.